अरे बापा, लहान हुशार माणूस आहे ह्या. हा, त्या पैशाची पुंगई करून कानामागं ठेवली, त्याच्यात का नाही घातली? हा, ह्या माणसासारखा हुशार माणूस तर अजिबात नाही पाहिला मी. द्या इकडे.
हात दुखला, दिमाग खराब झाला. आलू न फालू हे दिमाग खराब झाला सगळं मला. हात दुखून गेला. भारी हो काय वय हे आलू. हं.
का हो, काय किलो आणले आलू?
अहो तर सत्तावीस रुपये किलो आणले ना आलू.
बापा, आलू आहे का काय होय हे? काय बाई, या माणसाला जरासा बी भाव नाही कमी करता येत. अहो समजते का नाही? मॅटगिन झाले काय तुम्ही? अहो जरासा भाव तर कमी करावा लागत होता आलूचा. चालली एवढे मोठे घेऊन, सत्तावीस रुपये किलो, लय मोठे झाले ना ते. जरासे पैसे वाचवायचं काम करत जाना. माग एक तर एवढी मोठी वाढली आहे, काही समजत नाही काय भयार तोंड्या माणसाले.
अहो आता आलू पाहिजे किती मोठा आहे तो, सत्तावीस रुपयाच्या कमी नाही म्हणे. लय म्हटलं त्याला म्या पंचवीस पंचवीस रुपयानं दे म्हणून, नाहीच म्हणे, लय मोठा आलू आहे भाऊ म्हणे.
का हो, मी आता तुम्हाला तीनशे रुपये दिले, मग हे आलू दहा किलोचे दोनशे आणि ते सात, दोनशे सत्तर रुपयाचे आलू झाले. मग बाकीचे तीस रुपये कुठं गेले व? हा, द्या मला हिशोब तीस रुपयाचा, द्या लवकर काढा तीस रुपये.
माय बिन आणता आणा, आणि तू मागं सटर पटर लावतो, जाण जराशी आलू आणले, दिमाग खराब करतो. तो माया वैखीचा आहे म्हणून त्यानं सत्तावीस रुपये लावले, बाकीच्याले तीस रुपये किलो इतके म्हटलं तीस रुपये किलो, अजून किती पैसे वाचू. हं. तीनशे रुपये दिले ना त्या, हां बरोबर आहे. तर दहा किलोचे दोनशे, सात दहा सत्तर, दोनशे सत्तर रुपयाचे आलू झाले, बरोबर आहे. हं, त्या हे दहा रुपयाचे शॅम्पू पोळे सांगितल्या होत्या, तर शॅम्पू पोळे आणल्या दहा रुपयाच्या. अं, वीस रुपये मापाची आहे, राहू दे म्हटलं वीस रुपये मापाशी,
तुमच्यापाशी कायले कायले तुमच्यापाशी ठेवले? आणि द्या इकडे वीस रुपये. हा, झोको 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 जा तिकडे आणि या घेऊन संध्याकाळी देऊन द्या ते वीस रुपये. तोरड्या बनवायचे आहे मले. किती दिवसापासूनची मी तोरड्या बनवतो तोरड्या बनवतो, त्याच्यासाठी मी एक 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 रुपया जमा करून राहिली, आणि तुम्ही म्हणता का मायापाशी राहू दे. देऊन द्या. एवढ्या दिवसच्या मला घालायला नाही भेटून राहिल्या. करायचे आहे जरा मला, त्याच्यात पैसे कमी पडून राहिले माया तोरडे. देऊन द्या ते वीस रुपये.
राहू दे ना मापाशी वीस रुपये.
घे.
अरे बापा, लहान हुशार माणूस आहे ह्या. हा, त्या पैशाची पुंगई करून कानामागं ठेवली, त्याच्यात का नाही घातली? हा, ह्या माणसासारखा हुशार माणूस तर अजिबात नाही पाहिला मी. द्या इकडे. भल्ला हुशार दिसते बाई, काय चंठ माणूस आहे ओमा ह्या. हा, सारी पुंगई करून घातली. अरे बापा, नोट तर त्याच्यापेक्षा खतरनाक आणली या माणसानं. नोट पा केवढी सादरी आणली. हा, हे नोट होय का हो? हो समजते का नाही हो तुम्हाला? कोणत्या बँकेतून नोट आली हो माई? हे कोणताच माणूस घेत नाही नोट. चला वापस करा हे नोट, चालत नाही म्हणा हे, अर्धी फाटली फुटली.
कोणी दिली काय माहीत मला, राजाने दिली वाटते नोट. भाई तू वापस घेईन तर तू, नाही तर मग राहू दे मासपाशी, मी चालवते बरोबर तिथं मग. हां, दुसऱ्या दुकानात राहू दे मापाशी एवढे दहा रुपये. हं?
हम्म, हे नोट त्या कारखान्यातलीच होय, दारूच्या दुकानातली. हा, तिचीच होय ते नोट. आणि काय माहीत म्हणते मला कोणा दिली तर. किती हुशार माणूस आहे ह्या. हा, चालव जा आता तिले, चाक लाव जा आणि चालव जा. काय पाहून राहिले असे? मारू का एक आलू फेकून? आलू आहे का काय होय? जमनीच्या जमनी चालली घेऊन एवढे मोठे.
च्या माभीन आलू आणत आणाव, ती कोण कटकट दुनिया भरायची नोट कोण फाटली आणली, तूच जा आलू आणाले. दिमाग खराब झाला मला, चाललो मी आता, अजिबात आलू आणणार नाही. ते नोट तो नोट कोण दिली, खराब नोट देऊन दिली. आता चालवतो येईल दुकानात दारूच्या, मग कुठं चालव दुसऱ्या ठिकाणी भेटते का शिल्लक?
हम्म, जा घुसा लवकर तिकडे, घुसा लवकर कारखान्यात जाऊन.